मी घेऊ?
घे ना.
हा, घेते का बसा. हाय, हाय, हाय. कारभारी, आनंद झाला मनाला. गर्दनी आनंद झाला मनाला. मला ग बाई जायाचं माझ्या माहेराला. मला ग बाई जायाचं माझ्या माहेराला. मला ग बाई जायाचं माझ्या माहेराला.
ए, अहो कारभारी, आनंद झाला मनाला. अहो गर्दनी, आनंद झाला मनाला. मला ग बाई जायचं माझ्या माहेराला. मला ग बाई जायचं माझ्या माहेराला. मला ग बाई जायचं माझ्या माहेराला.
मला ग बाई जायचं माझ्या माहेराला. मला ग बाई जायचं माझ्या माहेराला. मला ग बाई जायचं माझ्या माहेराला.
मला ग बाई.
ऐ गं! वय, वय, वय.
मला वाटतं कुत्री कोळायची का काय? काय द्या तुला?
आई ग!
अहो, तुझ्या
आई ग! वय, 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 वय.
ए, तुझ्या आईसने काय द्या तुला?
कारभारी, माझ्या कमरेला पार कळा लागू राहिल्या. हा.
दिवस घ्यात ना.
हा. दिवस घ्यात. तुम्हाला लाज व्हावी नाही. आड घर रावाना तपासणी ना दिवस जातील. हा ना.
चोळी देऊ का?
नाही.
हा.
लय कळा लागू राहिल्या. ओय, ओय, ओय.
सगळा कर, रड पड, पण उई उई नको करू, मानी चड्डी निमी खाली निघी जा.
लय कळा लागू राहिल्या कारभारी. लय कळा लागू राहिल्या.
लय कळा लागल्या?
हा.
तुझे बासनी सांगाल का एवढा खावाला?
हा, खायचं झालं का?
मग काय?
आज एक घास बी खायला नाही.
काय?
अव ती पिशवी घेतली म्हणून.
खराच हो?
हा.
पिशवी घेतली म्हणून?
मग.
पिशवी.
मला ना माझ्या आईबापने ना जडजड घ्यायला नाही लायेल.
जडजड घ्यायला नाही लायेल?
हा.
कसं?
डॉक्टरने बी सांगेल जडजड घ्यायचं नाही म्हणे.
तुम्ही आहे ना, एवढा मोठा वजन बरं घेस.
हा, बस करा. घ्या पिशवी. बाया ना बाया हो. असं. हा, नवरासलाच काम लावा ना पसाडी पसाडी. पाया तर काय बैल. मग मामान मामीन प्रेमान निरोप धाडिला. ही लाडाचा जवाई गेलाय सासरवाडीला. हे लाडाचा जवाई गेलाय सासरवाडीला.
सासरवाडीला. लाडाचा जावई गेला
मामान मामीने किमान निरोप धाडीला, हो मामान मामीने किमान निरोप धाडीला, धाडीला. अन लाडाचा जावई गेलाय सासरवाडीला, लाडाचा जावई गेलाय सासरवाडीला.
तुला दिसत नाही एवढा मोठा गडी. डायरेक्ट तू मावर चढी उनीस.
तुम्हावर चढी घेऊ.
हा, तुला ते हँड ब्रेक लावा ना, तुझ्या आई ना मावर चढी उनीस ना.
पायाला ठेस लागली ना माने.
तो तू मावरच पडस का?
तर मग दात बीत पडून गेले असते मग.
माना पडतात का तू ना पडतात?
माझे पडून गेले असते ना दात.
काय चावलं?
काय चावळता? या पिशवी. लाडाचं जावई गेलाय सासरवाडीला, हे लाडाचं जावई गेलाय सासरवाडीला.
लाडाचा जावई गेला सासरवाडीला, लाडाचा जावई गेला सासरवाडीला, या लाडाचा जावई गेला सासरवाडीला.
हो जायची होती पहिलीच वेळ, गड्याची झाली करमळ. हो जायची होती पहिलीच वेळ, गड्याची होती करमळ. गड्याची सारी पाळापळ, गाडी एवढ्या काळ, तिथल्या झाली संध्याकाळ. हो गाडीनं जाऊन बसलाय भलत्याच गाडीला, हो गाडीनं जाऊन बसलाय भलत्याच गाडीला, गाडीला. अन लाडाचा जावई गेलाय सासरवाडीला, लाडाचा जावई गेलाय सासरवाडीला, लाडाचा जावई गेलाय सासरवाडीला. कारभारी, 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 पाणी द्या, पाणी, पाणी. मला फार पक्की तीस लागली ना काय?
तीस म्हणजे काय व?
पाणी पिवा ना व ना.
तुला पाणी पिवा ना?
मग.
अरे तुला पाणी ये व.
पाणी पिवा ना व.
पाणी?
हा.
अरे पाणी तरी ये का?
हा, आय कवडी नदी वाई रायनी.
मग घे रे पी.
हा, नदी मग कशी काय पाणी पिव?
नदी वाई रायनी ना व. अच्छा, खाली वाकणं, तोंड बुडावणं पी घे.
हा, तुम्हाला लाज वाबी नाही, मला पी दाखवा.
अच्छा, तरी पिवा ना व, अच्छा. काय घ्यावं?
सांग होती अहो, नवीन पॅन्ट घाले. वय पॅन्ट बार बरं, गुंडावरच फाटेल.
या, खराच फाटेल ना हो.
काय लाजवा सुद्धा नाही तुम्हाला.
फाटी गई.
मग?
तू तर वज बोंबला, तू नाही नाही बहीण मस्का करास ना.
हा, मस्का.
मस्का करास ना काही तशा तुम्ही.
हा, बस करा. घरी दारी सारखाच तुमना. थोडी सारी, थोडी तरी लाज ठेवा.
हा.
काय हा?
काय चावळस तू?
हा, बस करा. पाणी कशा का पिव?
अशा तोंड खाली कर, मांगला वर उचली ती.
हा, बस कर. गुडघा टेकी घ्या ना.
हा, गुडघा टेकव.
हा. दोघे हात बी टेका ना का?
दोन्ही हात टेकव, हाई मुंडका ना खाली कर. हाई मागला भाग ना अशा वर उचल.
नाही, अशा मुंडका खाली कर, मै दोबड बिबड.
मग अशा हातात घेईन पे.
नको शिकाडस, तुला मयच पेवाना शिकाडेल पाणी. कारभारी, दोन्ही गुडघा टेकी घ्या ना.
अवा, दोन्ही गुडघा टेकव, पुढला हात टेकव, हाय तुना मुंडका खाली कर, मागला भाग वर उचल, बरोबर पाणी पेशी.
पाणी पिते, हा?
हा, पे.
तिकडे जा, पका पाणी.
हा, मै पादू.
कारभारी, कारभारी, ओ कारभारी. ती पाणी म्हणा मध व मध. हा.
तुने बापने
कारभारी काढा ना, कारभारी मध आहे, मध.
नाही, मध कधी पाण्यामध्ये राहत?
पा बरं, मध आहे का नाही?
काय चावलंस?
पा ना, पा.
पाण्यात कधी मध राहत?
ओ, पाना.
अहो, हाय वर मध हेर.
बाई देवा, हा इकडं ना. कोवडा मोठा. कारभारी काढा, कारभारी काढा. तुला लाजवा बिजवा व.
तू सांगस काढ, काढ, मला तर सटी काढायला लावस.
अहो, मध काढा.
मध काढायला अशा?
हा, कारभारी काढा ना, मला खायचंय. कारभारी काढा ना, मला खायचंय.
हा, मग काढून तू खा. तुने आईने तडका हात पुरेल का?
कारभारी, मला खायचंय.
मग तू खाली बस, मला तू वर बसू, मग काढी देऊ.
हा, पाया. हो, ये लाज पडला ना, मावर बस.
मग तुका हात पुरेल का तुने आईना?
म्हणजे माने आईस ना? हा? मला बास ऐका नाही तर माने आईस नाही सांगत ना.
तुने आईना माना गाल वर ना अडक गाल दिसता का तुला?
ढेकळावरच पोट टाक दी.
हा?
हा.
तुना बास ऐका नव्हता, तुने आईस ऐकण्याला अशा.
आईसच ऐकली म्हणून तुला दिदी.
हा, आईस नव्हती वाय, तू बी माने मांग हिंडवतीस तव. तुला आता पक्का पैसे वाल, मग हिंडस तमाशाच करत आता.
तू पक्का भारी दिसत असेल, आता पक्की झाली होई का? हा? होय, मला का मध खायचंय.
मग तू खाली बस, मग काढी देऊ.
बस करा. अहो, तुमचा वजन पा, माझा वजन पा. हा?
अहो, येडे.
काय?
या तुना पुरा अंग उघडा.
काय नाही, मी झाकून घे.
वे तुने बेमटाला चावना ना मध, तेव्हा तुला कळेल.
तुला माहित नाही. हा. आव, लहान्या होता ना मै.
हा.
मै जे लहान्या होत्या ना, हा. तर माने बकऱ्या होत्या.
हा.
मग मै ना रोज नी बकऱ्या सम जाव ना. आणि ना बकऱ्या सम गई, का मग ना ती देवादाजी व ना, तेना बोकड्या होतात ना काही, तू बी बोकड्या घेवा ना, मै बी बकऱ्या सम जाव ना, आणि ना जंगल मध्ये घेव.
हा.
भाकर जर संपी तर मग भूक लागानी, मग ना तो निस्ता पाहना मी निस्ती काढानी, तो निस्ता पाहना मी निस्ती काढानी. हा.
पस्ताई घेऊ गला नाही तर नाही करता.
मध वा मध.
माशी बोंबल ना.
मधच सांगी राही ना मग.
हा, तुला खावा ना ना.
मध खायचंय तुम्हाला काय?
मध खा ना ना.
हा.
मग खाली बस.
काय खाली बस? तुम्ही खाली बसा. हा. बरं. कारभारी.
तू काय करत?
पाय टाकू ना.
हा, अच्छा.
कारभारी. तंगडा टाकू ना.
आता तुला खावा ना, आता तंगड्या टाक तू. तू कसं साडी वर करस मग? साडी नको ना वर करू.
मग कस काय वरती चढू?
हा?
कस काय वरती चढू?
तईच वर चढ साडी.
खाली बसा. तुम्हाला माहित नाही ना, काय नाही ना.
अरे खाली सोड. तू कसं वर करस?
तू मग मध काढायला कस काय वर चढू?
अहो, तू तशीच पाय टाक ना मग. तू लगा डायरेक्ट वर करते. तू कस काय करस वा?
काय कर्या मग?
वर कसं करस?
मग पाय कसे काय टाकू? साडी मग टाकायला जमेल पाय?
तू साडी वर करते, माशा घुसू दे मधी, मला थोबाड सगळा चावी ठेवू दे.
तुम्हाला लाजवा बी नाही, काय बी चावळतात.
अहो, माझ्या तोंडवर माशा बसतील ना.
खाली बसा, काय बी चावळता. पुढं पुढंच काय बी नाही बोलावं. हा.
चढ मग मावर.
आणि आई पाय, आता जो बी माग पाय येईल तो कुत्रीना गु खाईल. पाहू बरं कशा पाव.
करंट लागेल म्हणजे.
थोडा वर, थोडा पुढं, थोडा मागं.
बोल डोंगऱ्या, तुला दिसत नाही? कुशाल वरे पाडी दिसस मला. ओय ओय धनी, ओय, चाटू नका ना ते.
अहो, तुला माहिती होता, मला तुला जमणार नाही, मध काढता येणार नाही. तुला सगळा गऱ्याचा सत्यानाश केला. काय आहे बा? मला माहिती होतं तुला जमणार नाही मध काढता.
अहो, नका ना चाटू ती. ओय, अहो, ती चाटू नका. ओय, अहो, काय करू ना ते?
हा? काय चक्कर राहिले म्हणजे सगळा सांडून दिला तू नाना.
अहो, ती गरा नाही व.
मग काय?
अहो, ती मधनी माशी मला चाई दिदी ना, तुवर मुती दिदा मग.
तरी म्हणलं मध काय खारट लागत आहे.
लागणार ना गोड. हा.
अहो, तुझा सत्यानाश झाला. मग पहिलीच बोंबलायची का बा, मग मुती दिदा अशा.
मला वर आदळी देस मग.
हा?
मुसड्या. हा?
हा?
जवा नाही तवा नाही तर मनाच काम करता.
हा.
हा. मूत गोड लागणार ना.
हा.
हा, मग आता सांगी दाखडी सगळं.
ए, ए.
हा.
ए, ए, मग काय सांगू?
आणि जोडदारला तर सांगी दाखडी.
तुला जोडदार बी होता का?
मग.
हा?
मग.
जोडदार बी होता?
मारस मला.
मग काय सांगितलं? मग काय सांगू?
काय?
आपण जर आता सासरवाडीला ग्याव, तुम्ही बाईनी जातलंय बेकार.
हा. काय?
बायासात बसणी मान नवऱ्यासनी मुतपीदा अशा
सांगी दाखडील मग. हा.
ए, सांगा नाही.
सांगी दाखडील मग. तुम्हाला ऐकत नाही ना?
कोण?
मला काम ऐकत नाही तू.
मग तुला कधी काम ऐकेल नाही व?
मी सांगितलं काढील.
तुला सगळा करू न व.
काय?
हा, सगळं काम करू न.
पिशवी घ्या मग. डोक्यावर ठेवा. खाली बस. वरती उठ. हा, पाय ना पाय हो. हा, अशा बैल बनाडा नाहीला. खाली बस. वर बस.
वर बसू?
हा, तिकडे बस. ओय, चाल. हा, आलो मी. आवाज देते आता.
कोणाला?
आई बाबाला.
तुला आई बाब बेता.
तुम्ही एकच बुकी मत ना.
पण मी काय सांगितलं?
काय?
तू जर बायासात बसली तुन्या मैत्री उन्यात.
हा.
सांगा नाही बर का.
काय?
मग नवऱ्याने मुतपीत अशा.
नाही सांगणार, पण वचवच नाही करा. नाही तिकडे कोपऱ्याला बस.
मग गपचूप बसली.
कोपऱ्याला बस. हा. बाय हो, दर राहता म्हणा.
काय अंगाला बसणार बरी ना. आई, आई, बाबा.
सासऱ्याला भेटायला टाकून गेले, सासूला भेटितो. लाज वाटते का?
आई, अगं बरे आहेस का?
काय ग? हा, बरे आहे बाई.
अगं आई, अगं आई, तू किती जाडी होऊन गेली ग तू.
ए बाई, अगं.
अहो अहो, तुम्ही आईस पकी माझी उठणी.
होय.
हा.
आई, अगं पाणी घेऊन ये ना.
पाहिलं का?
जवाई,
ते मी पाणी.
हा.
काय काम चालले तुमचे?
आमचा
अरे बाबा, बाबा, अरे तुझी तब्येत किती बारीक होऊन गेली रे.
काय काय सांगावं बाई तुला, सर्व घरातलं काम मला पाहायला लागत आहे.
काय मामा? अरे मामा, एवढा खरा ना नाही.
जवाई, काम केल्याशिवाय खायला भेटेल का?
हे घे बाई
तुमची सासू अजिबात वावरात सुद्धा येत नाही.
कारभारी, पाणी आणलं. हा.
ए, मला दे ना पाय पाय उन्हा गाव. ए मग मी कोरडा वय घ्याव. ए अहो, मला थोडा दे.
कारभारी, एक ग्लास घ्या, तिकडे गुंडा आहे, तिकडे पाणी पिऊन घ्या जा.
हा. अरे तुम्ही पटत. हा मग पाहुणा माणूस आणि मग पाणी घ्याल का?
ओय, पाणी प्या जा.
तुम्ही आईसला सांग.
ओय ओय ओय, पाणी प्यायला जायचंय ना काही?
काय चावलं ते?
ग्लास ठेवत आहे का नाही तिकडं?
कोण?
तुम्ही.
अरे मी बी पाणी पिल ना मग. मी पाहुणा माणूस, मला पाणी द्यायला पाहिजे ना.
कोणी?
तुम्ही आईसने.
तुला हात पाय मुडी घेत.
कोण?
हा, जरा म्हणणी घ्या.
ए.
ओय, ती ग्लास तिकडे ठेवता का नाही?
कोण?
तुम्ही.
नाही ठेवत.
नाही ठेवत?
नाही ठेवत.
नाही ठेवत. रानातली गोष्ट सांगू. आई, बाबा, या या या, आई आई.
अहो मामी, मला पाणी पिवा ना आता तुम्ही.
अय्या, काय जायचं ना तुम्हाला गुंडा माहिती नाही?
तुला बुंडा मला माहिती राहत तर मी तुला विचारताव का? हा कथा तुला बुंडा?
अहो, या इकडे ठेवलेला आहे ना.
कुठं? तिकडं?
मग घरात आहे बघा.
तिकडं ते एकच कुल्ला दिसला. कुठं गुंडा आहे तुझा?
अहो, तिकडे जाल तेव्हा सापडेल तुम्हाला.
कुठं बुंडा हो तुला? तुम्ही आईसना गुंडा करा.
अरे बाबा, अरे बाबा, अरे लई दिवसांनी तुझी आठवण येत होती.
माई, माई, तुझ्या लग्नाला 12 वर्ष झाले.
आज यात्रेच्या निमित्ताने.
हा मामे, तुम्ही बहीण आठवण ये होती मला.
जावाय, बरं झालं तुम्ही भेटायला आले.
काय सांगा ते मामे.
सासऱ्याशी बोलाय का काटे लागत आहेत? सासूच्या गळ्यात हात घाले तो जवाय.
अहो मामे, हे सासऱ्याला सांग, ही साळू पडत आहे तू वर.
तुम्हाला पॅन्ट दिसत नाही.
कोण?
माग पॅन्ट बा बरं. हा.
बाई, 12 वर्ष झाले तुझ्या लग्नाला.
हा.
तशापासून एका मला पुरणपोळीचं जेवणच भेटलं नाही.
असं ना.
तर तुझ्या हातचं नाही का मला आज पुरणपोळीचं जेवण पाहिजे.
बर, पुरणपोळीचं ना. बरं, मी आईला बोलून घेते. आई.
काय ग बाई?
काय ग, गव्हाचं दळण केलंय का तू?
हे बघ बाई, तू आवाज दिला आणि मी आज पीठ पण संपलं होतं, मी दळण करून ठेवलं.
हा. असं ना.
हा, मी दळण घेऊन येते पटकन, तू गिरणीवर जाऊन दळून आण.
बरं, घेऊन ये मग. बरं.
हा.
चालेल, तू घेऊन ये.
तुम्हाला वचवच करायला लावेला.
हा. तुनी आईसने डोकात बका बेरडा पडी.
होय. किती बसतात. तुम्हाला लाज बीज का?
काय?
हे बघ बाई, हे दळण आणलं, लवकर दळून आण, हं?
दळण? होय. इकडे या. इकडे या.
काय?
तुम्हाला पुरणपोळ्या खायच्या आहेत ना?
हा, हा.
मांडा होता ना, खावा ना.
मग तुनी आईसना अंडा खाना था ना.
ओय! मांडा.
मांडा, हा.
हा. जरा मग एवढं दळून आणा.
कोण, मी?
तुम्ही.
ए, तुनी आईने काय पद्धत आहे का नाही?
दळून आणा.
तुनी आईसना दळण, मै दळायला जाऊ?
तुम्हाला जायचं नाही दळायला?
तुनी आईने काय पद्धत?
तुम्हाला दळायला जायचं नाही?
अरे काय पद्धत आहे का नाही?
तुम्हाला जायचं नाही का? रानातली गोष्ट सांगू. आई बाबा, आई बाबा, या, या, या. मी कधी मत काढायला वर चालली आणि मग
कडं गिरणी आहे.
अय्या, काय बाई सारी, तुम्हाला गिरणी माहिती नाही?
तुझी गिरणी कुठे मला माहिती वा? तुझी गिरणी मला माहिती राहती तर तुला विचारतो का?
अहो जावा, हे बघा, पुढच्या गलीला जा आणि तिथंच गिरणी आहे.
पुढच्या गलीला?
मग लवकर जा आणि लवकर जाऊन आणा. आणि सांगा बरं का, मांडे बनवायचे जरा बारीक दळा. हे बघा, टाइमपास करू नका आणि लवकर जा.
हाय तो माणूस पिशवी.